nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा लोकसभा मतदारसंघासाठी दुसऱ्या टप्प्यात शुक्रवार 26 एप्रिल रोजी मतदान होत असून अधिकारी आणि कर्मचारी मतदान केंद्राकडे साहित्य घेऊन रवाना झाले. तर मतदार यादीत नाव असलेल्या मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान करावे असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केलं. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील बुलढाणा, चिखली, मेहकर, सिंदखेड राजा, खामगाव, जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील सहाय्यक निवडणूक अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज सकाळी 8 वाजेपासून मतदान केंद्र अधिकारी आणि कर्मचारी यांची हजेरी घेऊन त्यांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. यानंतर EVM machine आणि इतर मतदानाचे साहित्य घेऊन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मतदान केंद्राकडे रवाना करण्यात येत आहे. यासाठी 270 बसेस आणि इतर वाहनांची व्यवस्था करण्यात आली असून बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदान केंद्रावर पोहोचणार आहेत. यातील काही मतदान केंद्राचे वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. मतदान निर्भय वातावरणात शांततेत पार पडावे यासाठी चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. तर 21 उमेदवार रिंगणात असल्याने 2 मतदान यंत्र लागणार आहेत, असंही डॉक्टर किरण पाटील यांनी सांगितले.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनी, 5 बुलढाणा लोकसभा मतदारसंघाकरिता आपल्या जिल्ह्यामध्ये दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या कालावधीमध्ये मतदान होणार आहे. या मतदानाच्या दिवशी आपण न चुकता मतदान केंद्रावर जाऊन आपलं बहुमोल मत नोंदविण्यात यावं असं आपणास मी आवाहन करीत आहे. तसेच मतदान केंद्रावरती आवश्यक असणाऱ्या सर्व सोयीसुविधा जिल्हा प्रशासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेल्या असून या दिवशी जिल्हा प्रशासनाने पगारी सुट्टी देखील घोषित केलेली आहे. तरी न चुकता आपण या दिवशी आपला मतदानाचा अधिकार बजावावा आणि आपली लोकशाही अधिक समृद्ध सुदृढ होईल याच्यासाठी आपला सहभाग अवश्य नोंदवावा अशी आपणास भारत निवडणूक आयोग तसेच जिल्हा प्रशासनाच्या वतीने आवाहन करीत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.